या ठिकाणी आपण सर्वजण आई जगदंबा, आई मुक्ताईच्या प्रांगणामध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि आपल्या आमंत्रणाचा मान ठेवून या ठिकाणी मी स्वतः या ठिकाणी उपस्थित झाले आणि आपल्या सर्वांमध्ये असणारा उत्साह पाहिल्यानंतर खरोखरच स्त्री शक्तीचा जागर कसा असावा तो खोडदमध्ये येऊन पाहावा असं म्हणण्याची निश्चितपणाने संधी आजच्या काळामध्ये ग्रामीण भागामध्ये उपलब्ध होते. हा मला माझ्यासाठी एक आनंदाचा क्षण आहे. या ठिकाणी आजच्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थितांमध्ये या गावच्या प्रथम नागरिक सरपंच ताई, त्याचप्रमाणे या ठिकाणी ज्यांना मी एका फोनवर सांगितलं की कुंडलिक शेठ, मला हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला खोडदमध्ये यायचं आहे, कधी कार्यक्रम घेताय? मला वाटतं की तातडीने दुसऱ्या क्षणी कधी यायचं एवढं सांगा, हा त्यांनी मला प्रश्न विचारला. याला झाले 2 आठवडे आणि त्यांच्या 2 तारखा अचानक रद्द कराव्या लागल्या. त्याच्याबद्दल दिलगिरी या प्रथमतः व्यक्त करते. या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सर्वच महिला भगिनी, ज्याच्यामध्ये आपल्याला ज्यांचं सहकार्य लागतं आणि त्याच्याशिवाय आपला कार्यक्रम पूर्णत्वाला जात नाही. जसं आधीच्या ताईंनी बोललं त्या मुद्द्यावर मी येणार आहे, परंतु या ठिकाणी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित तालुक्याचे तालुका अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचे संतोष नाना खैरे, कारखान्याचे डायरेक्टर कुंडलिक शेठचे मित्र आणि narayangaon वानवडी विकास सोसायटीचे चेअरमन, त्याचप्रमाणे पंचायत समिती जुन्नर या ठिकाणी चांगल्या पद्धतीने पंचायत समितीचा कारभार ज्यांनी हाकला असे दिलीपजी गांजाळे, त्याचबरोबर त्यांच्या सौभाग्यवती सुरेखाताई गांजाळे यांनी देखील पंचायत समितीला गांजाळे आहे तर बाजार समितीला त्या देखील होत्या आणि त्यांनी देखील चांगलं आजही त्या एका कर्तबगार पुरुषाच्या मागे एक स्त्री असते, ती स्त्री म्हणजे आमच्या सुरेखाताई गांजाळे, की आजही कोणी येऊ दारात त्याचं काम झालं पाहिजे अशी त्यांची भूमिका असते. आणि म्हणून या ठिकाणी.
उपस्थितांमध्ये शिवाजी राजे खरमाळे, श्री बाबा डोके, श्री निवृत्ती भाऊ थोरात, जे खरोखरच मनापासून पहिल्यापासून या ठिकाणी भाजपचे चांगले नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जाऊ शकतं. त्याचप्रमाणे शिवाजी शेठ थोरात, बबू शेठ एरंडे, रविभाऊ वामन, पंढरी शेठ खरमाळे, बाळासाहेब कुचिक, चंद्रकांतजी पोखरकर, रविभाऊ थोरात, विलासजी गायकवाड. आता आपण महिलांकडे वळूया. सौ सुजाता चक्रधर गायकवाड, सौ मनीषाताई गुळवे सरपंच, दीपालीताई थोरात माजी सरपंच आणि त्याचबरोबर सविताताई गायकवाड उपसरपंच, अर्चनाताई रवींद्र वामन, निर्मलाताई थोरात ग्रामपंचायत सदस्य, नीलमजी गायकवाड, कल्पनाजी डोके, रंजनाताई गंगाळे, त्याचबरोबर सौ शुभांगी काळे ग्रामपंचायत सदस्य, सौ पद्मा भांबरे, सौ कुंदा डोके, सौ सीमा थोरात, सौ सीमा राहुल वामन या सर्वांची या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांना एकत्रित आणण्यासाठी लागलेली मदत झालेली आहे. सर्वांनी हा कार्यक्रम चांगला व्हावा याच्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. त्याचबरोबर आत्ताच्या यादीमध्ये, आजच्या म्हणजे काल मी पुण्याहून आली आहे, त्या यादीमध्ये पहिल्या यादीत येणाऱ्या कामांमध्ये, कारण म्हणतात की लोकप्रतिनिधी बोलवतो तर ते निमित्त कोणतंही असो, ते हळदी कुंकवाचं असो, यात्रेचं असो किंवा एखाद्याच्या कार्यक्रमाचं असो, परंतु काम हे येतच, निरंतर चालणारी प्रक्रिया म्हणतो आणि त्याच्यापासून कोणी वाचू शकत नाही. खोडद बेरमळा रस्ता करणे 10 लक्ष रुपये, खोडद पानमन रस्ता करणे 10 लक्ष रुपये, खोडद गायकवाड मळा रस्ता करणे 10 लक्ष रुपये, खोडद थोरात वस्ती रस्ता करणे 10 लक्ष रुपये, मुक्ताई मंदिर सुधारण्यासाठी 20 लक्ष रुपये, स्मशानभूमी सुधारणा ह्या कामांची रेलचेल पाहता मी येताना अशीच आली नाही, तर आजच्या दिवशी काल जे पुण्याहून आली तो तुमच्यासाठी 60 लक्ष रुपयाची, 70 लक्ष रुपयाची कामं मी या ठिकाणी घेऊन आलेली आहे. आणि म्हणून आमच्या खैरे भाऊच्या लेकीने सांगितलं की माणसाने सर्व सोन्यासारखा माणूस होण्यापेक्षा परीघ व्हावं आणि परिघाच्या संगतीला राहिलं तर आपल्याला सोनं होता येतं. आणि मग परीघ होणं किती महत्त्वाचं आहे ते त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला. आमच्या माजी सरपंच ताईंनी देखील या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त केल्या आणि आपल्या सदस्यताईंनी तर नॉन स्टॉप म्हणजे जसा बाहेर कार्यक्रम केला तितक्याच ताकदीने इथे त्यांनी सगळं काही सांगण्याचा प्रयत्न केला, प्रामाणिक प्रयत्न होता. बघणाऱ्यांना काय वाटलं मला माहीत नाही, पण मी तर ताईला प्राऊड फील करते ते याच्यासाठी की एवढा वेळ बाहेर कार्यक्रम करून मग पुन्हा येऊन स्टेजवर माईकवर बोलणं आणि मग श्वास लागणं स्वाभाविक आहे, परंतु एका दमात एवढी सगळी एखाद्याची माहिती सातबारा वाचून दाखवणं तेवढं सोपं नाही. त्यांनी तो प्रयत्न केला वेळेचं भान ठेवून, कारण वेळ कमी आहे आणि सगळ्यांपर्यंत ताईसाठी बोलायचं आहे, पोचवायचं आहे, ती भूमिका त्यांची होती आणि ती त्यांनी अगदी न अडखळता चांगल्या पद्धतीने पार पाडली. आम्ही देखील ती कॅमेऱ्यात कॅच केली. या ठिकाणी इतक्या सुंदर कार्यक्रमांमध्ये मी राम स्थापनेच्या दिवशी रामलल्लांचं जेव्हा अयोध्येमध्ये त्या ठिकाणी स्थापना झाली त्याच वेळेला narayangaonच्या कार्यक्रमामध्ये मी जो कार्यक्रम तुमचा पाहिला की जिथे दारामध्ये राम मंदिराच्या आपल्या महिलांनी खूप सुरेख कार्यक्रम घेतला. तुळशी गळ्या आपल्या डोक्यावर घेऊन गळ्यामध्ये टाळ घेऊन इतका अप्रतिम कार्यक्रम केला की त्याला तोडच नाही. त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा की आपल्या गावामध्ये खऱ्या अर्थाने संप्रदाय आपण नुसतं म्हणत नाही तर अंगीकृत करून प्रत्यक्षात उद्याची ती भावी पिढी कुठे बसली आहे बघा. कोणाचं डोकं चाललं असेल का? त्यांनी तुमच्यापेक्षा उंची गाठली, त्यांना कोणी सांगायला गेलं नाही, परंतु त्यांना कळतंय की मला जर प्लस व्हायचं असेल तर मी दिसावं असं वाटत असेल, माझी कोणी दखल घ्यावी, तर त्यांनी बघा ते शिखर गाठलं. त्या उद्याच्या शिखर गाठणाऱ्या आहेत. आणि म्हणून त्याच पद्धतीने आमच्या महिलांनी एक राम जन्माचं स्वागत किती महत्वाचं जगासाठी आहे, या जगाच्या असणाऱ्या स्वागतामध्ये आपल्या जुन्नर तालुक्यातल्या या शिवछत्रपतीच्या भूमीमध्ये जिजाऊची लेक, सावित्रीची लेक थेट तिथे राम मंदिराच्या समोर सगळ्यांना बाजूला करून तो कार्यक्रम आम्ही पाहत होतो. आणि मन लावून अगदी सगळे म्हणत होते, गप्प बसा, शांत बसा, खूप सुंदर कार्यक्रम आहे. माळी मळ्यातला कार्यक्रम खोडदमधला आलेला आहे. मी स्वतः त्या ठिकाणी उपस्थित होती आणि मला खूप खूप असं म्हणजे असं प्राऊड फील झालं, समाधान वाटलं की आजच्या युगामध्ये सुद्धा आमच्या महिला इतक्या ताकदीच्या आहेत. त्याचबरोबर लेझिम हा आम्हाला खूप आवडणारा कार्यक्रम आहे, खूप सुरेख आणि सुंदर. इतका वेळ जवळजवळ 3 गाण्यांची लय धरून ज्या पद्धतीने त्या ठिकाणी महिलांनी आपल्या लेझिम पथकाचं ज्या आपण परफॉर्मन्स केला, जो कार्यक्रम सादर केला, तो देखील उंचीचा होता. कोणाला किती उंची कळली मला नाही, पण या वयामध्ये देखील आपण संसारामध्ये लीन असताना देखील अचानकपणे ज्यावेळी आपण या क्षेत्रामध्ये आपल्या आवडीने उतरू शकतो आणि कार्यक्रम करू शकतो, त्याचं एक सुंदर उदाहरण आपल्याला या लेझिम पथकाकडून मिळालं. आणि हे लेझिम पथक मला सरपंच यांनी सांगितले की आम्ही ऑर्डर घेऊन बाहेर पण जातो. आणि एकदा जोरदार टाळ्या की आपण स्वतः सिद्ध करून दाखवलं की खोडद गाव जुन्नर तालुक्यात narayangaon narayangaon म्हणता, वारुवाडी वारुवाडी म्हणता, आम्ही त्यांच्या पुढे जाणार आहोत, ही आमची उडी आहे. अशा पद्धतीने ग्रामीणमध्ये मोडलो असलो, ग्रामीणमध्ये असलो तरी आम्ही शहराला सुद्धा मागे टाकू शकतो, अशी तुमची भूमिका आहे. आता शहराला मागे टाकू शकतो हे कशावरून सिद्ध होतं, तर आपण विधवा प्रथा निर्मूलनाची या ठिकाणी नुसतं बोलत नाही तर कृतीत करतो. आणि म्हणून की हा हळदी कुंकवाचा कार्यक्रमात जे जाणीवपूर्वक आपण पाहतो की 2 जून 23 रोजी झालेल्या खोडद ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेमध्ये महाराष्ट्र सरकार परिपत्रक क्रमांकाप्रमाणे त्या ठिकाणी 20, 22 आणि 192 या 3 मधील मार्गदर्शक तत्वानुसार खोडद गावामध्ये विधवा प्रथेचे निर्मूलन करण्याचा ठराव ग्रामपंचायतीने पारित केला आणि त्या ठरावाला पारित करत असताना एक मताने मंजूर करण्यात आलेला हा ठराव महिलांनी महिलांचा केलेला सन्मान आहे. कारण माझी आई, माझी सासू, माझी नणद, माझी वहिनी किंवा माझी मुलगी जर नवरा गेला म्हणून तिला एखाद्या कोपऱ्यात बसावं लागत असेल, तिला कार्यक्रमामध्ये हीनभावनेने पाहिलं जात असेल तर किती चुकीचं आहे. तिला जगण्याचा, तिला आनंद घेण्याचा अधिकार नाही का? तिची चूक ती काय? तिला वय कमी वयात किंवा ज्या पद्धतीने नवरा गेला आणि म्हणून तिला असं मला विनंती करायची आहे महिलांना जाणाऱ्या की हळद कुंकवाचा कार्यक्रम हळद कुंकू घेतल्याशिवाय जाऊ नये, कारण हळद ही कुंकवाचा कार्यक्रमच असा एकमेव कार्यक्रम आहे की ज्याला कोणतीही सुवासीन टाळत नाही. परंतु माझं म्हणणं असं आहे का याच्यात सहभागी होण्यासाठी सगळ्यांनी त्या गावाने केलेला ठराव याचा सन्मान करून एकदा जोरदार टाळ्या आपल्या ग्रामपंचायतीने घेतलेल्या निर्णयासाठी. आणि या गावामध्ये अनेक हिरे आहेत, अनेक मानकं आहेत की ज्यांनी आपली उंची बाहेर गेल्यानंतर मग जिल्ह्यात असेल, मुंबईत असेल, परदेशात असेल, सगळीकडे दाखवलेली आहे. आणि महिला शक्तीचा जागर आपण आज नाही पूर्व काळापासून करत आलेलो आहे.
या ठिकाणी ताईंनी माझ्याकडे काही मागण्या केल्या की ताई, आमच्या गावात आम्हाला जी जागा जिथे तुम्ही आम्हाला त्या ठिकाणी तळ दिलाय त्याच्या शेजारच्या जागेमध्ये आम्हाला प्रोजेक्ट आणायचा आहे, प्रकल्प आणायचा आहे, त्याच्यासाठी आपली मदत अपेक्षित आहे. निश्चितपणाने ताई, तुम्ही फक्त एकच गोष्ट कमी केली की तुम्ही म्हणायला पाहिजे होतं की ताई, सगळं काही तुमच्या मनासारखं होऊ दे असं तुम्ही म्हटलात. तुम्ही असं सांगायला पाहिजे की आम्ही सगळ्या महिला मिळून तुम्हाला विधानसभेत पाठवणार आहोत, तुम्ही आमचा हा प्रकल्प तातडीने मार्गी लावा, कारण तुम्ही मला विधानसभेत पाठवणारच आहात. मला पूर्ण विश्वास आहे, माझा देवा इतकाच विश्वास माझ्या मतदार राजावर आहे. कारण ज्या अर्थाने एक महिला सांगते की परिघाची साथ असावी, एक महिला सांगते की आई जगदंबेने आईने या ठिकाणी तुमच्या मनोकामना पूर्ण करावं, तर गेली 22 वर्षाचं जे 14 वर्षाचं रामाचा देखील वनवास संपला, परंतु आपला वनवास आता संपण्याच्या कटाऱ्यावर आहे, काठावर आहे आणि तो फक्त तुम्हीच संपवू शकता, हा माझा विश्वास आहे. संपवणार आहात ना? मग आता एकदा जोरदार टाळ्या ताईला आमदार करण्यासाठी वाजव बरं बघू किती टाळ्यांचा कडकडाट होतो. धन्यवाद. मला एकच म्हणायचं आहे की जसं घरातल्या सगळ्या भूमिका बजावणारी आमची आई, आमची बहीण, आमची वहिनी, आमची आजी, जिने आम्हाला परंपरा घालून दिली, संस्कार घालून दिले, आम्ही कुठेही कमी पडत नाही. आता सुद्धा आमचं लक्ष गोठ्यातल्या गाईकडे आहे, दूध काढण्याकडे आहे, तिथे जेवण झालं तयार झालं पाहिजे. म्हणून गायकवाड साहेब, पुढच्या वर्षी हळदी कुंकू ठेवायचं असेल तर आमच्या महिलांना एक दिवसाची विश्रांती आणि त्यांचं जेवण देखील जेवण करून सगळ्यांचं जेवण, महिला जरी आल्या असल्या तरी पुरुष सुद्धा म्हणजे घरातले कुटुंब जेवायला येतील. चुलबंद आवाहन आपण देऊया आणि मग तो कार्यक्रम पहा किती लज्जतदार होतो आणि सगळ्यांना त्याच्यात भाग घेता यावा असं मी या ठिकाणी सांगू इच्छिते. म्हणजे त्यांना सांगते म्हणजे माझं योगदान असलं पाहिजे, मी स्वतः पुढाकार घेतला पाहिजे, कारण इतक्या सुंदर तुम्ही नटून आलात, इतक्या तयाऱ्या चांगल्या करून आलात. कारण कधीतरी सजायचं, कधीतरी नटायचं, कधीतरी एकामेकीला भेटायचं आणि मग लक्ष बाकी घराकडे असतं, ते काही चुकत नसतं. कारण पुरुषांना आल्याबरोबर हातात टॉवेल, हातात चहा, हातात पेपर, सगळं काही मिळतं, जेवणाचं ताट. महिलांचं भाग्य तेवढं नसतं की कामाला जाऊ, की लाख रुपये कमवू नाही तर 10 लाख कमवू, घरात आली का कमरेला पहिला पदर खोचायचा आणि कामाला लागायचं. मग एक दिवस असा कार्यक्रम करा की सगळ्या मळे, सगळे गावातली लोक आली पाहिजे. जशी यात्रा उत्सवाला किंवा आपण इतर वेळेला कार्यक्रम करतो तसं चुलबंद आवाहन द्या आणि मग बघा आमच्यातली कला. असं सगळ्यांच्या वतीने मी या ठिकाणी जेवढ्यांची नावं घेतली तेवढ्यांना सांगू इच्छिते का तुम्ही सहकार्य केलं म्हणून. आणि मग बघा, या ठिकाणी विकास कामाबद्दल एक महिला सांगते आहे, म्हणजे सगळ्या महिलांच्या वतीने या ठिकाणी बोलल्या, त्यांच्या अपेक्षेपेक्षा जास्त चांगलं काम आणि त्या प्रकल्पामध्ये मी स्वतः उतरेन हा शब्द माझा तुमच्यासाठी असेल आणि तुमच्यासाठी म्हणजे उद्याच्या पिढीसाठी असेल. जे आजच दाखवतात की बघा आम्ही तिथे आहोत, आम्हाला त्याच्यापेक्षा वरच्या शिखरावर जायचं आहे आणि तुम्ही सगळ्यांनी तिळगुळ घ्यायचं आहे. आता मला असं वाटतं की तिळगुळाच्या बद्दल आपण प्रत्येकाने या ठिकाणी निवेदिका ताई सांगत होत्या तिळाचं महत्व, गुळाचं महत्व. मी एकच सांगेन की जो सुबक लाडू आमचा तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका, आजीने तो सुद्धा प्रश्न सोडवला, पाक केला मस्तपैकी गुळाचा, त्यात तीळ घातले, सुबक लाडू तयार केला आणि दिला. तीळ सांडायला नको, भांडण व्हायलाच नको. परंतु याच्या पाठीमागची दुसरी व्याख्या आहे की तिळगुळाचा जो हा लाडू आपण खातो या महिन्यात, निश्चितपणाने त्या तिळाप्रमाणे, त्या गुळाप्रमाणे त्या गावातल्या सगळ्या महिला अशा एकत्रित राहिल्या पाहिजे, एकजूट राहिल्या पाहिजे. आणि मग बघा कोणाची हिंमत नाही की कोणी तुम्हाला त्रास देऊ शकतो. मला कळलं की कोणीतरी सांगितलं की बाबा narayangaon चोर आले, कधी वडा खोडदमध्ये येतील. अरे कसे येतील, आम्ही कंबर कसून उभे आहोत. आता येतानाच मला एक जण म्हटलं की काल वारुवाडीच्या तिथे चोर आले होते. परंतु आज मी तुम्हाला सांगू इच्छिते की माझी महिला खोडदमध्ये जेव्हा मागच्या वेळेला जो पाण्याची गरज नाही, आपण पाणी पाजतो, ज्या महिला इथे जेव्हा दरोडा झाला, मी स्वतः आली होती, बरोबर, हिवऱ्यामध्ये हॉस्पिटलमध्ये तुम्ही पाहिलं की त्या छोट्याशा मुलीने कसं बापाला वाचवण्यासाठी प्रतिकार केला, एका मुलीने केला, छोट्या मुलीने केला. आमची महिला स्वतःवर वार झेलला पण घरातल्या कुटुंब प्रमुखावर वार होऊ दिला नाही. म्हणजे ही शक्ती आदी मायेची आहे, आदी शक्ती आहे. नवरात्रीचे 9 अवतार आपण पाहतो, ते प्रत्येक स्त्रीमध्ये आहे, फक्त उजागर बाहेर काढण्याची गरज आहे, पण ते उगाचच आपण काढत नाही. सगळं चाललंय, अवघे चाललंय, घरामध्ये आपण प्रत्येक गोष्टीत स्वतःला कमी असलं तर चालेल, पण बाकीचे आनंदी राहिले पाहिजे, सुखी राहिले पाहिजे, ही भूमिका आहे. परंतु गावात सुद्धा मी म्हणते, मला जर संधी मिळाली तर ती संधी मी सगळ्या महिलांना डोळ्यापुढे ठेवून घेतली पाहिजे. माझं या सगळ्या आजी माजींना सांगणं आहे की ज्या ज्येष्ठ आहेत, ज्यांचा आशीर्वाद हा अत्यंत महत्त्वाचा आहे, ज्येष्ठांचं मार्गदर्शन, तरुणांची साथ आणि महिलांचा आवाज, याच्यामध्ये तुम्ही जर एकजीव झालात तर आशाताई काय, आशाताईपेक्षा पुढच्या जिजाऊच्या लेखी आहात तुम्ही, सावित्रीच्या लेखी आहे. आशाताईंनी एवढाच विचार केला, गाव मोठा राव मोठा नाही, आणि गाव जे करतं ते कोणीच करू शकत नाही.
नाना म्हटलं नाते टाकले महिलांचे व्हिडिओ मध्ये.
तुमच्या गावाची शक्ती, तुमच्या महिलांची शक्ती आज तुम्ही या ठिकाणी दाखवली आणि माझ्याकडनं ज्या काही अपेक्षा असतील निश्चित पुऱ्या केल्या जातील.
घेतले
आणि त्या करत असताना वैयक्तिक लाभ असो, वैयक्तिक लाभामध्ये पण मागे राहू नका. या ठिकाणी सध्या फॉर्म भरायची प्रक्रिया चालू आहे. आपण देखील, मी काल मुंबईमध्ये परवा होते, मंत्रालयामध्ये येताना गाडी बघितली, गाडीवरती तिथे पाहिलं की महिला बचत गट चालवते आहे. त्या बचत गटाच्या गाडीच्या आतमध्ये जे पाहिजे ते आयटम जेवणाचे, कारण तिथे गरज आहे, ठिकाणी ठिकाणी गरज असते त्या त्या ठिकाणी. आपल्याकडे तर यात्रा उत्सव प्रत्येक ठिकाणी, आता बैलगाड्याच्या ठिकाणी सुद्धा जेवढे पंडाल जेवढे लागतात स्टॉल, त्या पद्धतीने आपण बिनखर्चीची वाट बघतो, आपण कसं माल हे होईल त्याची वाट बघतो. पण आजची काळाची गरज आहे की घरातले चांगले पदार्थ कुठेच मिळत नाही, लोक पाहिजे तेवढे पैसे द्यायला तयार आहेत. आम्ही तिथे गाडी बघितलं, शून्य दर, शून्य दर, तुम्हाला जे पैसे तुम्ही घ्याल 10 लाख 30 लाख 20 लाख, त्याच्या त्या भाग भांडवलात जे व्यवसाय उभा करा त्याला शून्य दर आहे आणि त्याच्यातून तुमचा रोजगार उभा राहू शकतो. मी एक दिवस तुम्ही मला फक्त असा द्या की या ठिकाणी आल्यानंतर इथे उद्या मी बोलवलं आहे अपंगांच्या सर्टिफिकेट वाटपासाठी सीओ साहेबांना, पण मी एक दिवस असा पीडी ज्या कडू पाटील मॅडम आहेत त्यांना बोलवते. मी चांगले दोन दिग्गज जे आपले फॉर्म भरून घेतील आणि आपल्याला व्यवसाय जो आम्ही करू त्याला मार्केट आधी सांगतील आणि जे विकणार आहे तेच आपण करू. अशा पद्धतीने काम केलं तर माझी प्रत्येक महिला ही श्रीमंत होऊ शकते. तिच्याकडे ती कला आहे, ते गुण आहे, प्रत्येकाला विभागणी करून ते देण्याचा माझा प्रयास राहील. कारण आतापर्यंत हळदी कुंकवापुरत्याच आम्ही मर्यादित राहिलो, आम्ही स्वावलंबी स्वतःच्या शक्तीवर झालोच नाही. परंतु ते व्हायचं असेल तर सध्या मोदी सरकारने इतक्या आणल्या इतक्या आणल्या की त्या कल्याणकारी योजनांमध्ये जर तुम्ही गेलात आणि सहभागी झालात तर निश्चितपणाने आपण आपली पुढची पिढी त्या शिखरावर नेणार आहोत. आणि या गावामध्ये जो प्रकल्प तुम्ही सांगाल त्या प्रकल्पासाठी लागणारी जागा लवकरच तुम्ही सांगा, तुमच्या नेते मंडळी सांगतील, मी त्यावेळेला या ठिकाणी कलेक्टर साहेबांना आणेल. या ठिकाणी मागच्या वेळी सौरभराव सरांनी आपल्याला मदत केली, यावेळी जे पण कलेक्टर येतील, आता राजेश देशमुखांची बदली झाली म्हणून सांगते, जे पण कलेक्टर येतील त्यांना इथे आणू, आपला प्रकल्प पहिला दाखवू, त्याच्यावर जे काही करावं लागेल ते मी स्वतः चंद्रकांत दादा पाटील यांच्याकडनं मदत घेऊन, या जिल्ह्यामध्ये ते मंत्री आहेत, पालकमंत्र्यांची गरज पडली तर त्यांची सुद्धा मदत घेऊ, परंतु प्रकल्प उभा करू हा शब्द ताई तुम्हाला देते. या ठिकाणी आपण मला बोलवलं, आमंत्रित केलं.
आणि खूप सुरेख कार्यक्रमाचं आयोजन नियोजन झालं. सगळ्या महिला आल्या. आता हळदी कुंकू लावायला सुरुवात करा. हळदी कुंकवाचं महत्व प्रत्येक महिलेला वाटतं की मी सौभाग्याचं लेणं घेऊन जावं, पण कधीतरी विचार करा, ज्या नवऱ्याला आयुष्यभर आपली गरज नसते, कारण त्यावेळी एक चढता काळ असतो, पण ज्यावेळी खरंच गरज असते ना आणि त्याच्या जीवनातली जोडीदारी गेली ना तर त्याचे खूप हाल होतात. आणि म्हणून ज्यावेळी त्याची गरज आहे त्यावेळी त्याच्यासोबत राहणं हे देखील त्या महिलेसाठी अभिमानाचं राहिलं पाहिजे. विचार करा, आपल्या कुटुंबात आजीला पाहिलं असेल, आईला पाहिलं असेल, प्रत्येक व्यक्तीला पाहत असताना तुमच्या लक्षात येईल महिला किती सक्षम आहे. बाळ पोटात आहे, मी बघितलं आहे, माझ्या गावात 2 मुली आहेत, मी सांगितलं की अरे यांचं लग्न परत झालं पाहिजे, गरोदर आहे, 4 महिने झाले नवरा गेला, पण नाही, मला लग्न नाही करायचं, आज मुलगा 9वीला आहे, आज मुलगा कॉलेजला आहे. हे फक्त महिलाच करू शकते, पुरुष नाही करणार, कधीच नाही करणार. आणि म्हणून तुमची शक्ती ओळखा, तुम्ही आधी मायाच आहात, आधी शक्तीच आहात, तुमची शक्ती आणखीन प्रबळ करा. आणि कुटुंबासाठी पहिलं माझं कुटुंब, पहिली माझी जबाबदारी आणि मग माझं गाव पण आहे आणि मला पण आहे, या सगळ्याचा विचार करा. या ठिकाणी आपण सगळे एकत्रित त्या तिळगुळाच्या लाडवाप्रमाणे राहू, गोड पद्धतीने एकामेकाला समजून घेऊ. लोक नेहमी म्हणतात की 100 लाडू एकत्र राहतील, कुरकुर करत नाही, पण 5 कुरळ्या कुरकुर करतात. हे आता चालणार नाही, असं घडत नाही. आम्ही सगळे एक आहोत, आमची संकल्पना एक आहे. म्हणून मोदी म्हणतात की आता 51% फक्त स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नाही तर लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये सुद्धा 50% महिला, 51% महिला गेल्याच पाहिजे. ज्या वेळेला त्यांना कळेल की महिला जेव्हा जाते त्या खुर्चीवर बसते, तिला कळ असते, तिला कळतं, ती अनुभवी असते, तिला प्रत्येक गोष्टीची जाण असते. घरात सुद्धा मुलगी म्हणून कायम ती दुय्यम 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 राहते, मुलगा म्हणून त्याची आवड निवड सगळ्या गोष्टीला प्राधान्य असतं, म्हणून ती चांगल्या पद्धतीचा कारभार त्या खुर्चीवर करू शकते. हा विश्वास देशाच्या पंतप्रधानांच्या मनात आहे. म्हणून देशाच्या राष्ट्रपती देखील एक महिला आहे आणि त्यांच्याकडे पाहून सुद्धा आपण शिकलं पाहिजे. मुलं गेली, नवरा गेला, पण त्या आजही सक्षमतेने या देशाचं नेतृत्व करतायत. तुमच्या सगळ्यांमध्ये ती शक्ती आहे. मुलीचा सन्मान करा, मुलीच्या जन्माचं स्वागत करा, आपल्याच येणाऱ्या नेतृत्वाला, दातृत्वाला आणि आपल्या प्रतिबिंबाला नकारू नका. कोणी जर म्हणत असेल तर त्याला समजून सांगा. आज आपण या ठिकाणी बोलवून मला संवाद साधण्याची संधी दिली त्याबद्दल सर्व सहकार्य करणाऱ्यांचे आभार मानते आणि माझ्या शब्दांना विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि एकदा म्हणा, बाबा तुम्ही सांगितलं अडचण एकच आहे की तुम्ही जे चार शब्दात सांगितलं त्याचं निवेदन मी घेते आणि बाबांनी या वयात येऊन स्टेजवर मला त्यांनी आव्हान केलं आहे की आजपर्यंत बोलायचं नव्हतं, कारण आपल्याला गोड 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 बोलायचं होतं ना. मग 20 वर्ष बाबा, 40 वर्ष ज्यांच्या घरात आमदारकी आहे, 20 वर्ष जे लाल दिवा कृष्णा खोऱ्याचा घेऊन फिरतात, त्यांनी आपल्याला न्याय दिला नाही. आपलं पुनर्वसन या तालुक्यात 5 धरणं उभं राहून सुद्धा एकाही धरणाच्या पुनर्वसनाचे प्रश्न सुटले नाही. कोणाला नोकरी त्या कुटुंबातल्या घरातल्या व्यक्तीला मिळाली नाही की जे सांगून आपल्याकडनं जमिनी घेतल्या. आणि मग जो प्रश्न तेव्हा सुटला नाही म्हणून मी ताईला म्हटलं, ताई त्या विधानसभेच्या दारात जेव्हा मी आतमध्ये जाईल ना तेव्हा मी सुद्धा नतमस्तक होऊन तुमच्या समोर नतमस्तक होऊन या तालुक्यातल्या या प्रश्नांना सोडवेल. पण याचा अर्थ मी तोपर्यंत 8 महिने वाट बघणार नाही. त्या कामाची सुरुवात येत्या सोमवारी सुरुवात करेल. पहिलं पत्र आणि बाबा तुमच्याकडनं सगळी माहिती मी स्वतः घेईन. फक्त एकच वाईट वाटतं, आपण ज्यांना प्रतिनिधित्व देतो ते आपल्या कामाशी जर प्रामाणिक राहिले, आपली कळ जर त्यांना लागली, त्यांना आपलं दुःख कळलं तर आज ही वेळ आपल्यावर आली नसती. कारण महाराष्ट्रात 1 नंबरचा तालुका, 5 धरणं असणारा तालुका, पर्यटन म्हणून आज त्याची घोषणा झाली असली तरी सुद्धा इतकं चांगलं पर्यावरणासाठी आम्ही आमचं सगळं काही संपवलं. आमच्याकडे MIDC येऊ शकत नाही, काही येऊ शकत नाही. निदान आम्हाला आमच्या जमिनीमधून काही भाग तर मिळायला पाहिजे होता, नोकऱ्या तर मिळायला पाहिजे होत्या. आज निदान आम्हाला काही हवं तर का बघावं लागतं सगळ्यांकडे. हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. फक्त माझा दिवस गोड बोलण्याचा होता म्हणून आपल्याला कोणाच्या नादाला लागायचं नाही. आपल्याला काय करता येतं ते सांगा असं म्हणणारी मी आहे. त्याने काय केलं, ह्याने काय केलं, तो काय करणार, त्यापेक्षा तुमची ताई काय करणार. होय, मी हातात घेतलाय. मी तुम्हा सगळ्या महिलांना साक्ष ठेवून सांगते की मला संघर्ष करावा लागला. मी संघर्षातलीच कन्या आहे, मी संघर्ष कन्या आहे, मी बाळासाहेब ठाकरेंची कन्या आहे. त्यामुळे या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छिते की हा पुनर्वसनाचा प्रश्न बाबांनी मांडलेला आहे. माझ्यासाठी ते आदरणीय आहे, पूजनीय आहे. त्याच्यासाठी जे करावं लागेल ते तुमच्या समोर प्रत्येक वेळी येईल. त्या बाबतीत जे जे मी करेन ते तुम्हाला बरोबर घेऊन करेन हा शब्द देते आणि या ठिकाणी माझ्या शब्दांना विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता एकदा एकदा ज्या राम जन्माचं स्वागत झालं, आता मला कोणतीही महिला भेटली की बोलते जय श्रीराम. आता आपण एकदा जय श्रीरामाची जोराची एकदा घोषणा द्या. मी जय श्रीराम, जय जय श्रीराम.
आपण आपल्या आयुष्यात अनेक समस्यांनी त्रस्त आहात का? तर मग तुमचे प्रश्न अनेक आणि उत्तर एकच. 14 वर्षांचा अनुभव असलेल्या, अनेक पुरस्कार प्राप्त असलेल्या विद्या न्यूमरोलॉजिस्ट, रावण संहितेत ज्यांनी डॉक्टरेट मिळवली, टॅरो कार्ड, न्यूमरोलॉजी, वास्तुशास्त्र, रावण संहिता, हस्तरेषा, ज्योतिष व रेखी या माध्यमातून समस्यांचं समाधान करणारा एकमेव पर्याय विद्या न्यूमरोलॉजी. विना तोडफोड वास्तुशास्त्रावर काम करून किफायतशीर दरात 2000हून अधिक समाधानी कुटुंब. जुन्नर तालुक्यातील प्रथम ओरा स्कॅनर विशेषज्ञ, मानाच्या पुरस्कारांच्या पुरस्कार सौ विद्या वाबळे, विद्या न्यूमरोलॉजिस्ट. आमचा पत्ता: धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर 102, पुणे नाशिक हायवे, narayangaon. तसेच पुणे या ठिकाणी देसाई लायब्ररी, सकाळ प्रेस समोर, शिवाजीनगर, पुणे. दर महिन्याच्या 28 व 29 तारखेला पुणे या ठिकाणी विद्या न्यूमरोलॉजी. संपर्क क्रमांक 7028629579. विद्या न्यूमरोलॉजी.